कसबा वाळवे, तालुका राधानगरी येथे 22 ते 23 एप्रिल अखेर होणाऱ्या वाळवा ग्राम महोत्सवास येणाऱ्या पै पाहुणे, मित्रमंडळी यांचे हार्दिक स्वागत. शुभेच्छुक माननीय रामराव इंगळे सरकार, प्रवक्ते, कोल्हापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, संस्थापक, कामधेनू दूध संस्था, कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. प्राध्यापक सौ रुपाली इंगळे सरकार, माजी उपसरपंच, ग्रामपंचायत कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. व्हाईस चेअरमन, कसबा वाळवे विकास सेवा संस्था, कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. धामणी मध्यम पाटबंधारे प्रकल्पाअंतर्गत पडसाळी, राई, राई 1 व राई 2 वसाहतीमधील पुनर्वसित गावठाण नागरी सुविधांचा लोकार्पण व उद्घाटन सोहळा आज सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते संपन्न झाला. त्यावेळी ते बोलत होते. पालकमंत्री आबिटकर म्हणाले की Maharashtra शासनाकडून धामणी प्रकल्पग्रस्तांचे पुनर्वसन मुदतीत व नियोजित वेळेत होत आहे. येथील पंचक्रोशीतील पाण्याची कमतरता यापुढे राहणार नसून या गावातील शेतकरी व ग्रामस्थ आनंदाने नागरी सुविधांचा लाभ घेतील. धामणी प्रकल्पग्रस्तांचे पहिले पुनर्वसन नंतर धरणाचे काम होत असल्याने नागरिकांची कोणतीही तक्रार होणार नाही. या प्रकल्पाच्या पूर्णत्वास नागरिकांचे जलसंपदा व विविध विभागाकडून मुदतीत काम पूर्ण चांगले सहकार्य मिळाले आहे. नव्याने बस थांबा, प्राथमिक शाळा इमारत, स्मशान शेड, ग्रामपंचायत इमारत, समाज मंदिर, पाणीपुरवठा आदी पुनर्वसित नागरी सुविधांचा लोकार्पण कार्यक्रम यावेळी करण्यात आला. धामणी मध्यम प्रकल्प, पडसाळी व राई येथील प्रकल्पग्रस्त व शेतकरी त्यांच्या सौहार्दपूर्ण संवाद साधला. या कार्यक्रमावेळी उपस्थित ग्रामस्थांनी पालकमंत्री श्री आबिटकर यांचे पुष्पगुच्छ व श्रीफळ देऊन आभार मानले. यावेळी राधानगरी कागलचे उपविभागीय अधिकारी प्रसाद चौगले, तहसीलदार अनिता देशमुख, जलसंपदा विभागाचे अधीक्षक अभियंता अभिजित म्हेत्रे, कार्यकारी अभियंता रोहित बांदिवडेकर, SN Patil, Dudhganga प्रकल्प उपविभागीय अभियंता विजयसिंह राठोड, यांत्रिकी विभागाचे संग्राम पाटील, दूधगंगा प्रकल्पचे सहाय्यक अभियंता प्रशांत कांबळे, पडसाळीचे सरपंच तानाजी पाटील, उपसरपंच अंकुश जिनगरे, तानाजी चौगले, दीपक शेट्टी, जलसंपदा विभागाचे कर्मचारी, पंचक्रोशीतील ग्रामस्थ, शेतकरी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक नंदकुमार निर्माळे यांनी केले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.